सिन्नर तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार तथा डुबेरे येथील भूमिपुत्र राजाभाऊ वाजे तसेच श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन तथा राज्य पतसंस्था फेडरेशनचे कार्याध्यक्ष नारायण शेठ वाजे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून डुबेरे येथील जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. NK foundation अध्यक्ष गणेश वाजे यांच्या संकल्पनेतून वाढदिवसानिमित्तानं दरवर्षी विद्यालयात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असतं. यावेळी बोलताना विद्यालयाचे प्राचार्य जाधव म्हणाले की, खेळातून विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास होतोय, त्यामुळे खेळांची विद्यार्थ्यांना गरज आहे. स्पर्धेचे उद्घाटन NK फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश वाजे, माजी उपसरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य अनिल वारुंगसे, तालुका बार वकील असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट प्रदीप वारुंगसे, पत्रकार सुनील जाधव, गोरख ढोली, नंदकिशोर माळी, सागर जगधणे, स्वप्नील वाजे, प्रवीण वामने, योगेश वाजे, विद्यालयाचे प्राचार्य किशोर जाधव, पर्यवेक्षक रामदास वाजे आदींच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलंय. विद्यालयातील 300 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. विद्यार्थ्यांनी स्पर्धेत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवलाय. इयत्ता पाचवी ते सातवी लहान गट आणि इयत्ता आठवी ते दहावी मोठा गट या दोन गटांत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तसेच डुबेरे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चित्रकला आणि सामान्य ज्ञान स्पर्धा घेण्यात आल्या. इयत्ता पाचवी ते सातवीच्या मुलांसाठी 3 किलोमीटर अंतर तर इयत्ता आठवी ते दहावी मुलांच्या स्पर्धेसाठी 5 किलोमीटर अंतराची अट ठेवण्यात आली होती. तसेच इयत्ता पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी 3 किलोमीटर अंतराची अट ठेवण्यात आली होती. प्रत्येक गटातून पाच अशा 20 यशस्वी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना लवकरच पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. क्रीडा शिक्षक शिवाजी गरुळे यांनी स्पर्धेचं नियोजन आणि आयोजन केलंय. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य किशोर जाधव, पर्यवेक्षक रामदास वाजे, शिक्षक PR Karpe, Balasaheb Warungse, DH Jadhav, Somnath Giri, Maruti Dagale, Dogarsingh Rabade, Arun Daware, Somnath Pagar, TK Bahiram, प्राध्यापक रामदास वारुंगसे, सोमनाथ माळी, रेखा खंडीझोड, सीमा गोसावी, राजश्री बोडके, सुषमा थोरात, जयश्री गोहाड, कचेश्वर शिंदे, राजेंद्र गांगुर्डे, किशोर शिंदे, रवी गोजरे, ज्ञानेश्वर कडभाणे, ऋषिकेश कुंदे आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलाय. KVR news 24 ताससाठी प्रतिनिधी तेजस वारुंगसे, सिन्नर.